महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज यांची नाव नोंदणी देखील केली. याविषयी निलेश बाणखेले यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तुम्ही बघितलं असेल, आज आपल्या ऐरोलीमध्ये नितीन लष्कर, राजेश पाटील या दोघांनी मिळून या ऐरोली साईनाथवाडीमध्ये शिवजयंती साजरी करतायत. आनंद वाटला. जयंती ही गल्ली गल्लीत तर आपल्या सगळ्या परिसरामध्ये शिवजयंती बघायला मिळते, नाहीतर नवी मुंबईमध्ये हे चांगलं वातावरण आहे. कुठंतरी कोरोना मुक्त वातावरण वाटायला लागले, लोकांचे थोडे हळूहळू कामधंदे वाढायला लागले. मला असं वाटतं की खूप आनंदाची गोष्ट आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही खरी बघायला गेली तर या नवी मुंबईमध्ये बघायला मिळेल. खूप चांगले चांगले कार्यक्रम आता ही आश्रम कार्ड हे चालू आहे इथं. असं गरिबांना, गरजू लोकांना याच्यातून एक मार्गदर्शन मिळतं आणि सगळं जे कोरोना विसरून सगळं जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सगळे एकत्र आहेत. मनापासून नितीन लष्कर आणि राजेश पाटील यांना अभिनंदन आणि शुभेच्छा. तीच एक खंत आहे आम्हाला या गोष्टींची की ऐरोलीमध्ये कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असणं गरजेचं होतं. त्याच्यासाठी आम्ही महापालिकेला एक लेटर बी दिलं होतं, पण पुतळ्यांची काही बंदिस्त घातलेली आहेत काही गोष्टींसाठी. बाबासाहेब आंबेडकरांचा बी पुतळ्यासाठी आम्ही हे केलं होतं, पण महापालिका कुठेतरी म्हणते की पुतळ्यांचा कधी अपमान होतो, कधी काय अडचणी आल्या तर त्या परत दंगा आणि जातीवरती कुठेतरी राजकारण नको म्हणून पुतळ्याला अजून महानगरपालिकेने परमिशन दिलेली नाहीये. पण भविष्यामध्ये कुठेतरी हे दोन व्यक्तींचं एक महत्वाचे व्यक्तिमत्व आहे दोन्ही, एक छत्रपती शिवाजी महाराज आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला एक देणे आणि त्या समाजाच्या देण्यामधून आपण पगड जाती सगळे एकत्र आलेले आहे. त्याच्यामुळे कुठेतरी दोन पुतळे ऐरोलीमध्ये राहणं गरजेचे. मी नक्कीच सांगेन, मी इथले स्थानिक आमदार आहेत जे पालकमंत्री माजी होते गणेश नाईक साहेब, यांना बी आम्ही एक विनंती करू आमदार म्हणून, कारण शेवटी ते आमच्या ऐरोली विधानसभेचे आमदार आहेत. मी असं सांगेन कुठेतरी की त्यांनी याचा विचार आणून आणि या पुतळ्यांचे अनावरण करावा असे मला इथून मी तुम्हाला एक निवेदन देतोय.
याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. गेल्या दोन वर्षाच्या कोविड काळामध्ये संपूर्ण जग हे था-, थांबलेलं होतं आणि आज सरकारचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो की सरकारने कमीत कमी पाचशे लोकांची तरी या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. गेल्या वर्षी आम्ही छत्रपती शिवरायांना सरकारच्या विरोधात शिवसेना भवनवर स-, परवानगी न दिल्यामुळे आम्ही स्वतः मराठा क्रांती मोर्चा असेल, मनसे असेल, आम्ही मोर्चा काढला होता आणि अ, शिवसेना भवनच्या समोर आम्ही छत्रपती शिवरायांची अ, जयंती साजरी केली होती. आज आम्हाला खूप आनंद होत आहे की फ्रीडम दिलेला आहे सगळं मोकळ्यापणाने सर्वांना आणि या ठिकाणी निश्चितच छत्रपती शिवरायांची जयंती ही एक दिवस नाही आहे तर रोजचे रोज जरी झाली तरी कमी पडणार नाही. छत्रपतींचा इतिहास एवढा मोठा आहे आणि या ठिकाणी मी अ, लष्कर बंधूंचे या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी एक चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम हाताळला आहे. छत्रपती शिवरायांची आरती आणि बाकीचं सामाजिक अ, समाज उपयोगी जे कार्यक्रम राबवले आहेत, जसं ई कार्ड वगैरे आहे, मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या परत एकदा शुभेच्छा देतो.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि हा सण स- अ, ही जयंती अगदी जल्लोषाने उत्साहपूर्वक सेलिब्रेट केली जाते. पण कोरोना काळाचा प्रादुर्भाव असल्यामुळं नियम अटी लागू करून मग आम्ही त्या हिशोबाने जल्लोष साजरा करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती अ, चा प्रोग्राम आहे व इथे आम्ही ई श्रमचा ई श्रम कार्ड फ्रीमध्ये वाटपचाही सुद्धा कार्यक्रम ठेवलेला आहे, ज्याच्यामुळे सर्वसामान्य माणसांना ई श्रम कार्ड मोफतमध्ये काढले जातील.
तसेच दिघा ईश्वरनगर येथे श्री शंभूराजे प्रतिष्ठानचे अध्यक्ष भूषण आगिवले यांच्या माध्यमातून आयोजित केलेल्या शिवजयंती सोहळ्यास देखील निलेश बाणखेले यांनी भेट देत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ. आज आमच्या प्र शंभूराजे प्रतिष्ठानचा हा चौथावा वर्ष चौथा वर्ष आहे. आमचे सर्व कार्यकर्त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो, कारण त्यांच्या या सहकार्यामुळे आम्हालाही हा सण साजरा करता येत आहे आणि हा जो जल्लोष आहे हा आपल्या पूर्ण संपूर्ण भारतात आहे. त्याचबरोबर आपल्या नवी मुंबईकरांनाही शुभेच्छा देतो. नक्कीच कसं आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाची कणही नाही, धुळीचं कणी नाही. त्याचबरोबर आपण फक्त दाढी वाढवली म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होत नाही. आपण आपल्या प्रत्येक घरातल्या स्त्रीपासून संरक्षण त्यांचं व त्यांची काळजी घेतली आणि आपल्या समाजातील म्हणजे जेवढ्या आपल्या प्रभागातील महिला वगैरे आहेत त्यांना आपण सन्मान केलं, तोच एक मोठा शिवरायांच्या चरणी आपण केलेलं एक कार्य असेल.